वाढत्या इंधन दरामुळे रिक्षा, कॅब यांच्या प्रवास भाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. मात्र आता रिक्षाच्या निम्म्या भाड्यामध्ये सहजतेने प्रवास करता येणार आहे. राज्य शासनाने बाईक टॅक्सी सुरू करण्याबाबतचा अहवाल स्वीकारला असून त्याला तत्वतः मान्यता देखील दिली आहे. मात्र त्यावर शासनाने काही त्रुटी सुचवल्या आहेत. त्या दूर केल्यानंतर लवकरच बाईक टॅक्सी सेवा सुरू होईल अशी माहिती सध्या समोर आली आहे. गोवा आणि अन्य काही राज्यांमध्ये बाईक सेवा चालवली जाते. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही बाईक टॅक्सीची संकल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न सुरू होते. त्यासाठीचा अभ्यास करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सेवानिवृत्त सनदी अधिकारी रमानाथ झा यांची समिती नियुक्त करण्यात आली होती. या समितीने राज्यामध्ये बाईक टॅक्सी सुरू करण्याबाबतचा अहवाल गेल्या वर्षी सरकारला सादर केला होता. त्यानंतर या अहवालातील काही सुधारणांसह राज्य सरकारने प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. सुचवलेल्या त्रुटी दूर करून लवकरच म्हणजेच पुढील आठ ते पंधरा दिवसांमध्ये याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पाच वर्षांपूर्वी रॅपिडो बाईक टॅक्सी सेवा सुरू झाली होती. या बाईक टॅक्सी विरुद्ध रिक्षा चालक संघटनांनी तक्रार देखील केली होती. या तक्रारीनंतर त्यावेळी तत्कालीन प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय मेत्रेवार यांनी कारवाई केली होती. मुळात बाईक टॅक्सी सेवेला रिक्षा चालक संघटनांचा विरोध कायम आहे. मात्र आता रमनाथ झा समितीच्या अहवालानंतर राज्य सरकारने राज्यामध्ये बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शहरातील रस्त्यांवर येत्या काही महिन्यांमध्ये बाईक टॅक्सी दिसणार आहे.